राज्य मागासवर्गीय आयोगाकडून राज्यामध्ये मराठा सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सर्वेक्षणासाठी प्रशासनाला 8 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. अतिशय कमी वेळामध्ये सर्वेक्षण करायचे असल्यामुळे प्रशासनाची भंबेरी उडाली आहे. अनेक ठिकाणी सर्वेक्षणाला प्रगणकाकडून प्रतिसादच मिळत नाही, तर काही ठिकाणी प्रगणकांना सर्वेक्षण करण्यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. अहमदनगर महानगरपालिकेमध्ये वेगळाच प्रकार पाहावयास मिळाला. मराठा सर्वेक्षणासाठी प्रगणकाची निवड करताना सरसकट कर्मचाऱ्यांना सर्वेक्षण करण्याचे आदेश दिल्यामुळे अशिक्षित कर्मचारी सर्वेक्षणच करू शकत नाहीयेत. अशाच एका अशिक्षित मनपा कर्मचाऱ्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. यामध्ये पालिकेचा प्रगणक असलेला कर्मचारी आपण अशिक्षित असल्याचं सांगत असून अधिकाऱ्यांना सांगूनही आपल्याला सर्वेक्षणाचं काम दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
सिव्हिल सर्जनचा दाखला आहे माझा. मला मी शाळेत गेलोच नाही आणि मला ऑर्डर दिलेली, मला काय जमाना.
शाळेत गेले का? हा, नाव काय?
बाबासाहेब अर्जुन अरुण. मला काय जमतच नाही आहे का, माझं शिक्षणच नाही झालं, मला मोबाईलही नाही आणि शिक्षण बी नाही माझं, तरी बी मला ऑर्डर दिली.
तरी पालिकेने नेमलं तुम्हाला?
नमस्कार, मी सागर भोसले. तो जो व्हिडिओ बघताय तुम्ही तो मीच काढलेला आहे. आणि हा जो मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो सर्वेक्षण होतंय त्याबद्दल मला अतिशय वाईट अनुभव आला. तो असा की जे आमच्याकडं सर्वेक्षणाकरता आले होते ते अशिक्षित होते. ठीक आहे, त्यांना स्मार्टफोन कसा हँडल करायचा याचं सुद्धा नॉलेज नव्हतं. ते त्यांचा मुलगा घेऊन आले होते जो स्मार्टफोन हँडल करत होता. तर त्यांनी मला फक्त 4 प्रश्न विचारले, 4 ते 5 प्रश्न विचारले की आणि त्याचे मी उत्तरं दिल्यानंतर ते म्हटले झालं तुमचं सर्वेक्षण कंप्लीट झालं. सेव्ह केलं त्यांनी ते आणि सर्वेक्षण कंप्लीट झालं. मग मी म्हटलं नाही, प्रश्नावली तर जवळपास 153 प्रश्नांची आहे, ह्या प्रश्नावर त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. ठीक आहे, मग त्यांची ज्यावेळेस पूर्ण माहिती घेण्यात आली त्यावेळेस असं लक्षात आलं की बाबा यांनाच नीट प्रकारे प्रशिक्षण देण्यात आलेलं नाहीये. ठीक आहे, मग जर प्रशिक्षण नाही त्यांचं, त्या क्वालिटीचं शिक्षण नाहीये, ते अशिक्षित आहे, तर हे कसे सर्वे करणारे साहेब? हे जे सरकार आहे हे खरंच मराठा आरक्षणाला घेऊन सिरियस आहे का? यांना खरंच मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे का? का हे फक्त लोकांना दाखवण्याकरता सर्वे करतायत? बरं, सर्वे बी चुकीच्या वेळेस करतायत. चुकीच्या वेळेस असं, आमचे सर्व मराठा बांधव गेलेत मुंबईला, मुंबईला गेलेले असताना हे मागं का सर्वे करतायत? इतक्या वेळ का यांना जाग आली नाही? बरं, आता त्यांचं नाक दाबल्या जाते त्याच्यामुळे हे तोंड उघडतायत का? हा, बरं, सर्वे मधले प्रश्न पण अतिशय चुकीचे विचारले गेले. जसे की मराठा महिलाची जर विधवा असेल आणि तर ती कुंकू लावती का? हा, ती मंगळसूत्र घालती का? या प्रश्नांचा आणि मराठा आरक्षणाचा काय संबंध आहे? ठीक आहे, मी या सरकारचं जाहीर निषेध करतो. हे चुकीचं वागत आहेत. मराठा आरक्षणाविषयी हे बिलकुल सकारात्मक नाही आहेत. ठीक आहे, हे लोकांना दाखवण्याकरता सर्वे करतायत. ठीक आहे, प्रशिक्षित लोक असले पाहिजे, सर्वे करणारे शिकलेले पाहिजे, त्यांना त्या पूर्ण गोष्टीची जाण असली पाहिजे की ते काय करतायत काय नाही. याच्यावर आमच्या मुलांचं भवितव्य अवलंबून आहे या सर्वेवर.
समाज माध्यमावर व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे पालिकेची गोची झाली आहे. घाईगडबडीमध्ये अशिक्षित आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणाचे काम दिले गेले आहे. त्यांच्याकडून होत असलेल्या चुका सर्वेक्षणासाठी अडचणीचे ठरत आहेत. महानगरपालिकेकडून अशा कर्मचाऱ्यांकडून सर्वेक्षणाचं काम थांबवलं जाणार असल्याचंही सांगण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त श्रीनिवास करे यांनी याविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आस्थापनाकडून ज्या ऑर्डर गेलेल्या आहेत या अशा कुठल्या ऑर्डर असतील त्या सर्व दुरुस्ती करून घेऊ किंवा त्या बाबतीतल्या ज्या आहेत परत एकदा पर्यवेक्षक अजून आम्ही सांगतोय, कुठल्याही कर्मचाऱ्याला कुठल्याही सर्वेक्षणाबाबत त्याची असमर्थता असेल तर त्यांनी सर्वप्रथम त्यांचे पर्यवेक्षक आहेत, आस्थापना प्रमुख आहेत, इथले वरिष्ठ अधिकारी आहेत, कुठले उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, आयुक्त यांच्याकडे प्रत्यक्ष भेट द्यावी. डायरेक्टली त्यांनी कुठंतरी त्रयस्थ यंत्रणेकडे तक्रार करण्यापेक्षा महापालिका ही त्यांच्यासाठीच आहे आणि मनपाचेच कर्मचारी आहेत. इतर समस्या जशा तुम्ही मनपाकडे मांडता तशी ही सुद्धा तुमचीच अडचण आहे, त्यांनी मनपाला जर मांडली तर त्याच्यावर नक्कीच हे होईल आणि इथं जर त्यांना नाही मदत मिळाली तर मग त्यांनी इतर यंत्रणेचा त्याच्यासाठी वापर करावा अशी आम्हाला सर्वांनाच राहील.
महानगरपालिकेने सर्वेक्षणासाठी नियुक्त केलेल्या अशिक्षित प्रगणकामुळे मराठा सर्वेक्षण वेळेत आणि व्यवस्थित होईल का नाही याबद्दल मराठा समाजातील नागरिकांकडून शंका व्यक्त होत आहे.
मोठ्या प्रमाणात जो वर्ग नेमलेला आहे सर्वेसाठी, त्याच्यात असं आढळून आलं की त्या लोकांना पुरेसं त्यातलं ज्ञान नाही आहे. सर्वे करत असताना ॲपमध्ये पण खूप अडचणी येत आहेत. जे काही प्रगणक आहेत त्यांना पण खूप मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. अशा पद्धतीने जर कामकाज किंवा सर्वे केला गेला तर सर्वे हा परिपूर्ण होऊ शकत नाही.
दरम्यान महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालिकेकडून मनोज कांबळे या कर्मचाऱ्याला ऑफिसला बोलावून घेत विचारणा करण्यात आली. दरम्यान सर्वेक्षणामध्ये होत असलेल्या चुकांना महानगरपालिका जबाबदार असून व्हायरल व्हिडिओमधील कर्मचाऱ्यावर महानगरपालिकेने कोणतीही कारवाई करू नये अशी भूमिका कर्मचारी संघटनेनं घेतली आहे.
आणि अहमदनगर महापालिकेने राज्य मागासवर्गीय आयोगाचे आदेश धुडकावलेले आहेत. त्यांना हे सर्वेक्षण होऊच द्यायचं नाही मराठा समाजाचं आणि इतर समाज घटकांचं खुल्या वर्गातल्या. हा आमचा थेट आरोप आहे आणि याला जबाबदार इथले नोडल ऑफिसर आहे. या निमित्तानं मी फक्त एवढंच सांगतोय, एकाही महापालिका जेवढे सर्वेक्षणात नेमलेले कर्मचारी आहेत महापालिकेचे, एकाही कर्मचाऱ्याला साधी नोटीस करून जरी विचारणा आयुक्तांनी केली किंवा कोणत्या अधिकाऱ्यांनी केली किंवा एखादा कर्मचारी निलंबित झाला तर या महापालिकेमध्ये भूतो न भविष्यती आंदोलन असं महापालिकेचे प्रशासन अधिकारी पाहतील. आणि या तक्रारी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला विचारायचं आहे, एकनाथजी शिंदेना, देवेंद्र फडणवीसांना आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्र्यांना आणि राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सगळ्या चेअरमन आणि त्यांचे जे कोणी सदस्य आहेत यांच्याकडे आमची तक्रार मांडायची की यांच्यावरती आरक्षण कायद्यानुसार आता गुन्हे दाखल करा. आरक्षण कायद्याचा भंग हे अहमदनगर महापालिका प्रशासन करत आहे, 2004चा जो कायदा आहे त्याचा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.